कुठून आलेत भाऊ तुम्ही?
लातूरून आलो.
गाव?
लातूर, खुंटेफळ गाव आहे आमचं.
काय नाव तुमचं?
समाधान शिंदे.
बरं, कशासाठी आलेत तुम्ही?
आम्ही पाटलांनी जे लढा उभा केला आहे त्या लढ्याला सपोर्ट करण्यासाठी. आम्हाला जे मराठा बांधव कुणबी सर्टिफिकेट घ्यायचे राहिलेत त्यांना सगळ्यांना कुणबी भेटावं त्याच्यासाठी आलो आम्ही.
तुमचं कुणबी निघालंय का सर्टिफिकेट?
हो, निघाले की आमचे.
मग तुमचं कुणबी निघालंय तर मग यायची काय गरज होती?
अरे, बाकीचे मराठा बांधव, आमचे सर्व बांधवांचं कुणबी निघलं पाहिजे आणि सगळं टोटल मराठा समाज ओबीसीमध्ये गेला पाहिजे, ही आमची सगळ्या मराठ्यांची मागणी आहे आणि ही मागणी खरी आणि सत्य आहे.
बरं, आता सर्टिफिकेट तुमचं कुणबी निघालंय, तुम्हाला काय फायदा मिळाला आहे?
फायदा मिळणारच आहे ना. आता ओबीसीमध्ये जेवढ्या ओबीसीचे फायदे आहेत ते सगळे मिळणार आहेत आम्हाला.
बरं, काही राजकारणी म्हणतायत की कुणबी आणि मराठा हे वेगवेगळे, त्याबद्दल काय सांगा?
राजकारणी म्हणाले तो, राजकारणी काही म्हणू शकतात. राजकारण्यावर भरोसा राहिलेलाच नाही जनतेचा. राजकारणी 5 मिनिटात बदलू शकतात, एक 5 मिनिटात इकडं पाच, त्यांचं काय खरं आहे सांगा. राजकारण्याचा कोणाचा विश्वास घ्यायचं राहिले काय? आणि प्रत्येक लोकाला माहीत झालं की राजकारण्याचं काय खरं नसतं. विश्वास उठलाय सगळ्या राजकारणाचा.
बरं, फडणवीस साहेब म्हटले होते की मुंबईत मराठे जर आले तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल आणि पोलीस बघून घेतील. तुम्हाला असं कुठं काय जाणवलं का की पोलिसांनी कोण तुम्हाला त्रास दिला?
नाही नाही नाही, पोलिसांनी त्रास दिलेला नाही आणि मराठी बी तेवढे शिस्तबद्ध आहेत. मराठ्याकडे शिस्त आहे आणि पाटलांचे बी आदेश आहेत. शिस्त पाळायची ही आमच्याकडून शिकावं लागते, शिस्त मोडायची बी आहे आमच्याकडून शिकावं लागते या देशात.
बरं, मला एक सांगा.
हां.
या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे 58 मोर्चे निघाले लाखोचे.
हो.
त्या आंदोलनात आणि ह्या आंदोलनात काय फरक जाणवतो?
मराठे ते मोर्चे निघाले, मग आता कंटिन्यू लढा तर चालूच आहे ना, पहिल्यापासून लढाई चालू आहे. आता कधी यश येणार आहे हे सरकार जे आहे ना, सरकार हरामखोर आहे. म्हणजे सरकारवर भरोसा राहिलेला आहे लोकांचा. सरकारचं म्हणजे मगरूर सरकार आहे, ह्यांना जनतेचं कोणाचं देणं घेणं नाही. हे हुकुमशाही सरकार आहे सध्या.